फायनली मंडळी दोन शिटी झालेले असं झाले.
हो.
उघडून बघूया, बरे झाले असतली.
बघूया दिव्याक झाली असतली.
ओपन करून बघूया आपली बिर्याणी कशी झाली या काय नाही. उत्सुकता माका सुद्धा लागान रावली या. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आज काय बनता तुम्ही बघला थंबनेल अँड टायटल. तर काय आहे आज,
आज कुकरातली बिर्याणी हा आणि हल्लीच कुकर नवीन घेतला तर दिव्या म्हणाला कुकरात बिर्याणी करतोय, तर म्हटलं कर. दिव्याकडे सोपवलेला.
तुका काय करूचा आता कर,
हा, काय काय हो कर, फक्त आमका जेवण करून घाल.
जेवण टायमार करून घाल.
तर आज त्याच्याकडे सगळा दिलेला आता
आज सगळा दिव्याकडे हा. तर बघूया कुकरातली बिर्याणी आज कशी बनता.
कशी करता ते.
रेग्युलर टोपात बनवता, कधी कुकरात बनवणार नाही दिव्या.
हम्म.
आज म्हटला नवीन नवीन कुकर
आज सगळा सगळी जबाबदारी त्याच्याकडे दिलेली आहे. तू काय पण कर, तुका जसा वाटत तसा कर.
नवीन कुकर बघूया काय रिझल्ट येता तो.
हम्म.
जाऊया, चल.
चल.
उठलं तर चलो चला. ओके, तर दिव्याकडे आपण येऊन पोचलो आणि दिव्या तर रेडी असा. थंड लागता
थंडी लागता आता.
आज इतकी नाही तरी सुद्धा.
बाहेर नाही इलो ना मगाशी.
तर कशी बनवतो दिव्या, काय प्रोसेस? तर ह्यो कुकर असा आणि खूप मोठो हा. किती या सात लिटरचो कुकर असा आणि आता त्याचं उद्घाटन असा.
सात लिटर.
काय दिव्या प्रोसेस, काय काय घेतलं
कांदो, टोमॅटो, खडे मसाले.
आणि
बस एवढा सध्या सुरुवातीक.
ओके पहिला
खडे मसाले.
पहिले खडे मसाले. अशी करूक सोपी कुकरात काय दिव्या ह्याच्यात टोपात
अशी करूक बरी.
अशी कित्याक बरी
एकत्र लागता.
सगळा फटफटावून कोणी करू शकता इझी.
हा. कोण नाही.
हा
हो.
मस्त मंडई ना कांदो असो परतून घ्यायचो लाल होईपर्यंत ना दिव्या, गोल्डन ब्राऊन.
हो.
कांदो तर आपलो लाल झालेलो आणि आता बारी आली म्हणजे टोमॅटोची. कांदो पण आपलो मंडळी व्यवस्थित परतवून झालेलो असा आणि आता आला लसूण पेस्ट तरी रेडीमेड अप पॅकेटवाली.
आत्ता बारी असं म्हणजे आपले मसाले टाकूची. तर पहिली तर हळद, मटण मसाला, गरम मसाला, तो चिकन टाकूचा.
हम्म.
मसाले पण व्यवस्थित परतवून घेतलो एकदा. आणि आता बारी ती म्हणजे चिकनची. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मीठ,
बिर्याणी मसाला.
त्याच्यानंतर बिर्याणी मसाला. वास एवढं जबरदस्त येताना मंडळी, एकदम जबरदस्त. त्यानंतर चिकन मसालो. आणि आता मंडळी आपणाक टाकूचे असत ते म्हणजे त्याच्यात तांदूळ. एकदम मस्त व्यवस्थित ना मिक्स करून घेतलेला असा आपण आता.
पाणी किती ॲड करायचा?
मी सात ग्लासा पाणी घेतलंय.
किती?
सात ग्लास.
सात ग्लास टाकलं खंय सात ग्लास पाणी.
भाताप्रमाणे. थांब टाकते.
ओके, कसं कळलं सात ग्लासा घेवचो अंदाज?
आई बोलली.
आई उरली
तांदळाचे डबल.
तांदळाच्या डबल. आणि आता आपली शेवटची स्टेप रवलेली आहे ती म्हणजे कोथिंबीर. आता झाकण लावायचा.
हं.
ओके, झाकण तर लावून ठेवलं. आणि किती वेळ लागतो आता?
दहा मिनिटं नाही, दहा पंधरा मिनिटं.
किती शिटी आहे?
दोन.
दोन शिटी बस.
दोन शिट्टे भात शिजतो लवकर.
फक्त दोन शिटीची वाट बघूची हा. तर कुकर तर भरलाय ना, आणि बघूया दोन शिटीनंतर कसो रिझल्ट असतो आमच्या बिर्याणीचो. कसो असतो तुला?
चांगलो.
नक्की फिक्स?
हो. होय.
ओके, बघूया आता जरा वाट बघूया. Tick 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 tick. Finally मंडळी दोन शिटी झालेले असं झाले.
हो.
उघडून बघूया बरे झाले असतली.
बघूया आधी ऑफ कर, झाली असतली.
ओपन करून बघूया आपली बिर्याणी कशी झाली या काय नाही. उत्सुकता माका सुद्धा लागान रावली या. किती मिनिटात झाले दोन शिटी?
झाले दहा मिनिट, दहा पंधरा मिनिटात.
हवा पण काढून झाली मस्त शिट्टी. हो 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 दिसता तर जबरदस्त झाली, परफेक्ट.
झाली, फक्त ते ढवळून घेतलं का झालं.
आता फक्त मंडई ना अशी मिक्स करून घेऊ गोई
वाढताना बरोबर
म्हातारा आपण जेव्हा आता सर्व करतलो, आपण वाढतलो ना प्लेटमध्ये घेतलो तेव्हा व्यवस्थित काढून घेऊया. बाकी परफेक्ट झालेले आहे, एकदम भारी दिसता तर भारी. आता टेस्टवर असा बाकीचा
जेव.
खाऊन झाल्या सकाळात टाइम आता जेवतोच झालेलो असा. काय
चलो घेऊयाच भात.
गरमा गरमा ट्राय करूया.
चल.
चला वाढूची तयारी आता.
कलर तर भारी दिसता, एक नंबर.
कलर तर भारी दिसता, बघू शकताय. गरमा गरम असा एकदम खतरनाक. आणि सोबत मस्त लिंबू, टोमॅटो, कांदो.
बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही रेसिपी झाल्यानंतर डायरेक्ट डिश बघित असतालात, तर मच्छे असत, बिहाइंड the scene असत, ते आम्ही कधी कट करणार नाही, <laughs> कारण वाढल्याशिवाय गाव गावाचा नाही. वाढणारे सुद्धा महत्वाचे असतं, त्यांना पण दाखवू आणि बनवणारे बनवणारे हडे सॉरी आणि हडे.
आमची बिर्याणी बनवणारे मॅडम थोडे.
आणि काय बिर्याणी बरोबर आई?
रस्सा
रस्सा पण आहे.
बाबूची आधीच ऑर्डर होती, रस्सा नाही तर बिर्याणी करू नको.
बिर्याणी करू नको, रस्सो होयच. बस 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 बस.
बाबू सुकी बिर्याणी आवडणार नाही
पहिला ताट आपलाच रेडी झालेला,
पप्पाचा.
बघू शकताय मस्तपैकी बिर्याणी.
ह्यो कुकर स्पेशल बिर्याणीसाठीच घेतलेला.
बिर्याणीसाठी
हा, कारण आमका पाच जणांका मग ह्याच्यात पुरतली ना.
यस, फटकन जाऊक.
तुझी एक दे मला इतकं नको.
नको इतकं बाबूक देते, म्हणजे भूक लागणार नाही ना.
<laughs> काय भूक लागणार नाही मला सांगतं, तुझ्यावर बघून तर वाटणार नाही तुका भूक लागणार नाही अशी.
खरं ना हल्ली जरा.
हा आमचा सांगतो काय आमका भूक लागणार नाही म्हणून, दिव्याचा सांगता ती, दिव्याक भूक लागणार नाही.
सोनू धर बाबू झाले.
या जेवायला मस्त ही गरम गरम. पहिलो घास ट्राय करूया आपण. हा करा, एकदम जबरदस्त
वास बरो येता.
वास, मसाला बिसाला सगळा परफेक्ट, मीठ सुद्धा. खाऊन बघ टांग त्याला. वाढताना शेवटचा ताट तुझा वाढता आई, काय असतं प्रतिक्रिया तुझी <laughs> प्रत्येक ताट वाढताना?
हो काय नाही, वाढणाऱ्यानं आपला शेवटचाच काय घ्यायचं असतं.
तसं नाही, ह्या वाढते तर माझा होया, <laughs> ह्या वाढते तर.
नाही, असं कधीच नाही.
हे घे.
<laughs>
कारण असतात माझ्या हातात वाढूचा.
कुकरची बिर्याणी सक्सेसफुल झाली.
मस्त आहे ना. आपण कुकरात पोपटी करूया.
करूया, तू सांगशील तर करूया. पोपटी
थंडीतच करतात ना.
हम्म, थंडी स्पेशल असता, सगळेजण करतात. आम्ही अजून करून बघूक नाही हो, रेसिपी खूप बनवलो, पोपटी बनवूक नाही हो. आता तुम्हीच कमेंट करून सांगा कुकरात बनवचे काय बाहेर बनवचे, ह्याच्यात ह्याच्यात बनवतात, मडक्यात बनवतात ना.
मडक्यात त्या मडक्या आणू भया, ह्या कुकर घरातच हा.
कशी आहे चव?
मस्त भारीच केलं
हा, टेन आउट ऑफ टेन.
नाही, खरोखर मस्त आले
या जेवायला. कशी आली पप्पा?
बरे.
जबरदस्त.
हम्म.
बाबू.
आणि पातळ आमच्यामुळे हे त्याच्यामुळे बरं लागले.
हां, आमटीमुळे मस्त लागतं.
हां.
मस्त लागतं.